ढोकी परिसरात बर्ड फ्लूचे काही अ, कावळे मृत पावले होते. त्यानंतर काही टेस्ट स्वॅब सुद्धा घेतले आहेत माणसांचे देखील. काय नेमकं प्रकरण आहे, काय खबरदारी प्रशासन घेते नेमकं?
ढोकी गावामध्ये मागच्या काही दिवसापूर्वी पक्ष्यांचे काही सॅम्पल पाठवले होते तपासणीसाठी, त्याच्यामध्ये बर्ड फ्लू पॉझिटिव्ह रिपोर्ट त्याचे आलेले आहे. त्यानंतर जो ढोकीचा परिसर आहे त्याच्यामध्ये तीन किलोमीटर आणि तीन किलोमीटर परिसरामध्ये आपण अलर्ट झोन केलेला आहे आणि त्या ठिकाणी दैनंदिन सर्वेक्षण आरोग्य विभागाचं आणि पशुसंवर्धन विभागाचं चालू आहे. त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे जे श्वसनाचे आजार आहेत, ताप, खोकला, श्वास घ्यायला त्रास, असे काही लक्षणं जर असतील तर अशा संशयित रुग्णांचं आपण सर्वेक्षण करत आहोत आणि जे पक्ष्यांच्या संपर्कामध्ये येतात अशांचं पण सर्वेक्षण चालू आहे. त्यामध्ये एक जो रुग्ण आहे, चाळीस वर्षीय व्यक्ती जो आहे तो एका खाजगी दवाखान्यामध्ये उपचार घेत आहे आणि त्या त्या झोनमधला असल्यामुळं आणि काही लक्षणं असल्यामुळं आपण त्यांना संशयित समजून आपण त्याचा स्वॅब जो आहे तो एन I V पुण्याला तपासणीसाठी पाठवलेला आहे. त्याचा रिपोर्ट साधारण पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला प्राप्त होईल. आरोग्य विभागाच्या मार्फत त्या परिसरामध्ये आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशा जर काही घटना घडल्या तर त्याबद्दल आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना आवश्यक प्रशिक्षण देऊन आम्ही सूचना दिलेल्या आहेत की कुठेही जिल्ह्यामध्ये जर असा प्रकार घडला तर त्या आरोग्य यंत्रणेला त्यांनी कळवायचं आहे आणि मग जर लक्षणं असे असतील श्वसनाचे तर त्या संदर्भातलं सर्वेक्षण करून आपण आवश्यक त्या टेस्ट आणि आवश्यक त्या औषध उपचार त्याच्यामध्ये करणार आहेत. या संदर्भातलं सर्व साहित्य, औषधी आपल्याकडे मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत.
सर, मला तुम्ही सांगा की ब बर्ड फ्लू हा शक्यतो माणसांना त्याचा संसर्ग होत नाही, मग आपण कुठल्या आधारावर त्याचं स्वॅब घेतला काय?
शक्यतो शक्यतो होत नाही, परंतु जर जे पक्षी आहेत किंवा जे त्या पक्ष्यांच्या संपर्कात जर व्यक्ती आला जसं तर तो होण्याची रेअर कंडी केसेसमध्ये शक्यता असते आणि जो पक्षामधला रिपोर्ट आहे तो पॉझिटिव्ह आहे, त्याच्यामुळं व्हायरस जो आहे तो त्या ठिकाणी आहे असं समजून आपण त्या परिसरामध्ये जर व्यक्तीमध्ये पसरू नये म्हणून आपण प्रिकॉशन म्हणून ह्या सर्वेक्षण करत आहेत आणि आपण त्याचे स्वॅब घेत आहेत.
हा जो सस्पेक्टेड पर्सन आहे त्याच्यामध्ये काय लक्षण आहेत, तो एकच एक आणखी काही असण्याची शक्यता आहे?
एक एकच आहे रुग्ण त्यामध्ये आणि त्याच्यामध्ये जे आपले श्वसनाचे आजार असतात, सर्वसाधारणपणे खोकला आहे, ताप आहे, श्वास घ्यायला त्रास आहे, अंगदुखी आहे, हे जे आपल्याला सर्वसाधारण श्वसन यंत्रणेचे समजा जे काही सिस्टीमचे आपल्याला लक्षण आढळतात तेच लक्षणं ह्याच्यामध्ये पण आढळून येतात आणि त्याचं सर्वेक्षण आपण करत आहोत.
आता ह्यांना आयसोलेट केलंय, कशी ट्रीटमेंट, काय ट्रीटमेंट चालू आहे?
यांना जे सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट असते ते सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट चालू आहे. बाकी रिपोर्ट आल्यानंतर आपण त्यांना डेफिनेटिव्ह ट्रीटमेंट देणार आहे, ते रिपोर्टवरती अवलंबून पुढं.
सर, जिल्ह्यात काय खबरदारी घेतली यांनी?
जिल्ह्यामधले सर्व जे पशुसंवर्धन आणि आरोग्याची यंत्रणा आहे ते अलर्ट अलर्ट करण्यात आलेले आहे आणि सर्व आशा कार्यकर्तीपर्यंत आपण सर्वेक्षण जे आहे ते सुरू केलेलं आहे आणि कुठेही जर अशा प्रकारचे प्रकार जर आढळले तर ते त्वरित आपल्याला इन्फॉर्म करण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत.
सर, प्रति
बस.
नागरिकांना आव्हान काय असेल? भीतीचं वातावरण आहे.
त्यामध्ये भीतीचं बिलकुल कारण नाही आहे. हा विषाणूजन्य जो आजार आहे हा नवीन आजार नाही आहे. हा अधूनमधून म्हणजे प्राण्यामध्ये जास्त प्रमाणात असतो, कधीतरी हा माणसामध्ये होण्याची शक्यता असते. याच्यामध्ये जनरल प्रिकॉशन घ्यायचे आहेत आपल्याला, जे आपण कोविडच्या काळामध्ये शिकलो तेच प्रिकॉशन आपल्याला घ्यायचे आहेत. आपल्याला जर खोकला असेल, ताप असेल तर आपण तपासणी करून घ्यायची आहे. खोकला असेल तर खोकत असताना आपण रुमाल वापरायचा आहे, मास्क वापरायचा आहे किंवा पक्ष्यांच्या जास्त संपर्कामध्ये यायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे मांस खाणारे लोक आहेत, मांसाहारी लोक आहेत, त्यांनी पूर्णपणे शिजवलेलं मांस खाण्याची दक्षता घ्यायची आहे. कच्चं, अर्धवट शिजलेलं किंवा शिळं असं अन्न कृपा करून कुणी घेऊ नये. भरपूर पाणी पिणे, सर्वसाधारण सूचना आहे, त्याचं जरी पालन केलं तर कुणाला काही त्रास होणार नाही. घाबरून जाण्याचं याच्यामध्ये बिलकुल काही कारण नाही.
सर, प्रतिबंध सण समारंभ किंवा जे कार्यक्रम आहेत त्याच्यावर
आदेश असताना आहेत त्याची काही काळजी घेणं अपेक्षित आहे का?
प्रतिबंधात्मक असे आदेश म्हणजे आपण फक्त अलर्ट झोन केलेला आहे. त्याच्यामध्ये फक्त आपण सर्वेक्षणासाठी ते झोन केलेलं आहे. त्यामध्ये कुठल्याही मुवमेंटला त्याच्यामध्ये बंदी नाही आहे. फक्त आपण ते का सर्वेक्षणाचं कार्यक्षेत्र ठरवण्यासाठी आपण तो एरिया डिमार्केट केलेला आहे.
ठीक.